महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले. यामध्ये यवतमाळ शासनाने नियमित पीक कर्ज भरलेल्या सरसकट सर्व शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान जाहीर केले होते. त्यानुसार जिल्ह्यातील काही मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 50,000 रुपयांचे हे प्रोत्साहनपर अनुदान जमा झाले. इतर नियमित पीक कर्ज भरलेल्या लाखो शेतकरी शासनाने जाहीर केलेल्या प्रोत्साहनपर अनुदानापासून डावलले गेलेले आहे. अशा प्रकारे या लाभापासून डावलल्या गेलेल्या शेतकऱ्यांना शासनाने जाहीर केल्यानुसार 50,000 रुपयांचे प्रोत्साहनपर अनुदान तात्काळ वाटप करावे. जिल्ह्यातील सर्व बँकेच्या कृषी डिपार्टमेंटची चौकशी करावी, कारण जी शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अशा शासनाने जाहीर केलेल्या दोन्ही कर्जमाफीत बसत नसेल व त्यांना शासनाने जाहीर केलेले प्रोत्साहनपर अनुदान 50,000 सुद्धा मिळत नसेल, याचा अर्थ संबंधित बँकेच्या अधिकाऱ्यांनी शासनाला आवश्यक असलेला डाटा दिलेला नाही. त्यामुळे बरेचसे शेतकरी कर्जमाफी व प्रोत्साहनपर अनुदान यापासून वंचित आहे. या प्रकरणात जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा मनसे शेतकरी सेनेच्या वतीने मनसे स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असे सांगण्यात आले. महाराष्ट्र हा कृषीप्रधान राज्य म्हणून ओळखला जातो. त्यामुळे राज्यातील बहुतांश नागरिकांचा शेती हा पारंपरिक व्यवसाय आहे. परंतु महाराष्ट्र राज्यातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत. शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी अवजारे, खत, बियाणं, कीटकनाशक यासाठी मोठ्या प्रमाणावर पैशाची गरज असते. परंतु शेतीसाठी लागणारी खते, बियाणे, अवजारे यांच्या दिवसेंदिवस वाढणाऱ्या किंमत हे शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या परवडण्यासारखे नसते. त्यामुळे शेती करण्यासाठी ते स्वतःची शेतजमीन किंवा राहते घर सावकाराकडे किंवा बँकेकडे गहाण ठेवून व्याजाने पैसे घेतात व रात्रंदिवस काबाड कष्ट करून शेती करतात. अशातच शासनाने शेतकऱ्यांकरिता जाहीर केलेल्या कर्जमाफीचा व प्रोत्साहनपर अनुदानाचा जर पात्र असलेल्या लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना लाभ देत नसेल तर याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष साजिद अब्दुल रहमान, शहराध्यक्ष अमित भाऊ बदनोरे, मनसे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन भाऊ पोटे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अभिजित भाऊ नानवटकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी ww.91indianewsnetwork.com ला भेट द्या.